नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण काय बनवणार आहोत हे तुमच्या साधारण लक्षात आलं असेल. आपण बनवत आहोत परतलेली कारली. ही पहा, कारली एवढी छोटी घ्यायची आहेत आणि याचे दोन भाग करायचे. बिया न काढता इथे मी कारली चिरून ठेवले आहेत. हे पहा, कुठल्याच ह्याच्या बिया मी काढलेल्या नाही आहेत. या बिया कोवळ्या आहेत, या चालून जातील. जर एखादी जून बी तुम्हाला दिसली तर ती अवश्य काढा. आता असे दोन भाग करून घ्यायचे, कारण कारली छोटी आहेत. जर मोठी घेतली तर सरळ ह्याच्या काचऱ्या करा. पण ह्याला आपण फोडणीसारखी फोडणी करून हळद थोडीशी जास्त आणि जिरा पावडर यावर परतायची आहेत. ती हळद जिरा कारलं असं याचं नाव मी दिलेलं आहे. ही अश्विनीची रेसिपी आहे, ही कुठल्याही पुस्तकात तुम्हाला मिळणार नाही. पण ही अशी भाजी मी जेव्हा करते, म्हणजे हे परतलेलं कारलं हे जेव्हा मी करते ते गरम भाताबरोबर तुम्ही खाऊन बघा, अतिशय सुंदर लागतं आणि झटपट हे परतलेलं कारलं आपलं संपून जातं. चला आता आपण बघूया परतलेलं कारलं कसं बनवायचं. आपण पहा, कढई तापायला ठेवली आहे. तेल थोडंसं जास्ती घालायचं या भाजीला आणि फोडणीसारखी आधी फोडणी करून घ्यायची आहे. आपलं तेल तापलेलं नाही आहे, गॅस मोठा करूया. आता मी ह्या सर्व भाजीचं किंवा ह्या परतलेल्या कारल्याचं मी तुम्हाला साहित्य दाखवलं नाही आहे. आता भाजी करता करता दाखवणार आहे. साहित्य असं त्याला काहीच नाही आहे. तेल, फोडणीचं सामान, हळद आणि जिरा पावडर, मीठ एवढंच त्याचं साहित्य आहे. एकदम झटपट तयार होणारं परतलेलं कारलं अवश्य घरी एकदा तरी करून पहा. गरम भात आणि हे कारलं असं खाऊन पहा, एकदम चवदार आणि रुचकर हे कारलं लागतं. आता आपली मोहरी तडतड करणार आहे, मग जिरं घालून घ्यायचं आहे. आता ही मी भाजी ह्या कढईत का करत आहे, स्टीलच्या कढईत खूप जळतं ते, आपलं जिरा पावडर जळून जाते, हळद जळून जाते. या कढईमध्ये थोडंसे भाजी आपली छान होते, चांगली होते. याच्यातही जळतंच पण प्रमाण कमी आहे. हिंग घालून घ्यायचं आहे. काही भाज्या ह्या पांढऱ्या कढईतच चांगल्या होतात. आता आपण गॅस कमी करायचा आहे. हळद घालून घेतली आहे. पहा, हळद मी जास्ती घातली आहे. याला हळद आणि जिरा पावडर याचीच ही भाजी आहे आणि तेलही जास्ती घालून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कारलं घालून घेऊया. सर्व कारली याच्यामध्ये आपण आता ही सोडून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पहिलं कारलं परतून घ्यायचं आहे. कारलं छान शिजलं पाहिजे आणि मगच याच्यात लाल तिखट घालायचं आहे तिखटासाठी, कारण आपण मिरची वगैरे काहीच घातलेली नाही आहे.
आता हे कारलं मी परतून घेतलं आहे, ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि न झाकण ठेवता सुद्धा ही कारली शिजतात. फक्त बारीक गॅसवर अशी कढई ठेवून द्यायची, ही भाजी अशीच ठेवून द्यायची आणि बारीक गॅसवर ही कारली शिजून जातात. थोडंसं मीठ घालायला लागतं, पण आता मी झाकण ठेवणार आहे कारण भाजी आपल्याला झटपट तयार व्हायला हवी आहे. हे पहा, आपण कारल्याची अशी डेखं काढून घेतलेली आहेत. बिया मी कुठेही काढल्या नाही आहेत. ह्या ज्या बिया काढल्या आहेत ह्या थोड्याशा जाडसर आहेत म्हणून काढल्या आहेत आणि ही बी मात्र काढायची आहे म्हणून तुम्हाला इथे दाखवायला मी ठेवलेले आहे. हे असं लाल बी असेल तर अवश्य काढून टाका. अशा सकट भाजीत घालायचं नाही, आपली भाजी चवीला चांगली होणार नाही किंवा हे कारलंसुद्धा असं मऊ असतं म्हणून हे मी आता घातलेलंच नाही आहे. हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथे ठेवलेलं आहे. आता आपण झाकण काढून बघूया आणि भाजी झाली का ते पाहूया. आपण झाकण ठेवून घेतलेलं आहे भाजीवर. आता हे काढून घेऊया. ह्याचं पाणी पडलं नाही पाहिजे एवढं ध्यान द्या. पटकन काढायचं आहे कारण आपलं वाफेचं पाणी पडलं, ह्या भाजीला पाण्याचा काही संबंध नाही आहे. पाणी पडलं तरी भाजी खराब होते. खराब होते म्हणण्यापेक्षा आपल्याला चव चांगली लागत नाही. आता हे कारलं अजून थोडंसं शिजायला हवं आहे, पण आता आपण इथे मीठ घालून घेऊया. थोडीशी हळद अजून वरून थोडीशी घालायची आहे, पण आत्ता नाही, आत्ता आपण मीठ घालून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि अजून एकदा थोडीशी 5 मिनिटाची वाफ आणायची आणि मग जिरा पावडर घालायची आहे. जिरा पावडर आधी घालायची नाही, कारण जिरा पावडर आणि हळद असं दोन्ही ते जळून जाईल. हळद जिरा पावडर थोडी थोडी आपण नंतर घालायची आहे. आता यावर परत आपण झाकण ठेवून घेऊया एक 5 मिनिटं. हे पहा, झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि गॅस थोडा मीडियम केला आहे. हे पहा, आपली 5 मिनिटं झालेली आहे. झाकण काढताना पटकन काढा. हे वाफेचं पाणी जर आपलं कारल्यामध्ये पडलं तर आपली कारली लवकर खराब होतील, कारण ह्या भाजीला आपल्याला परतलेल्या कारल्याला पाणी नको आहे. त्यासाठी हे झाकण पटकन काढून घ्या आणि झाकण काढायच्या आधी गॅस थोडासा अजून बारीक करा, म्हणजे तुमच्या हातावर वाफ येत नाही.
आपली कारली शिजलेली आहे. जर अजून शिजायला हवी असतील असं तुम्हाला वाटत असेल, आता ही कारली शिजलेली आहे, पण जर अजून शिजायला हवी असतील, जर शिजली नाही असं तुम्हाला वाटलं तर बारीक गॅसवर आता झाकण न ठेवता ठेवायची, कारण आता आपण जिरं आणि हळद पावडर परत घालत आहोत. जिरं हळद आपण फोडणीत घातलेलीच आहे, जिरं पावडर फक्त घातलं नाही आहे, ते आता आपण घालून घेऊया. हे पहा, जिरं पावडर मी साधारण आपला खायचा 1 चमचा अशी घालत आहे आणि ती घालताना अशी पसरून पसरून घालायची. आणि आता ह्याला तिखटपणा काही नाही आहे म्हणून आपण ह्याच्यात लाल तिखट घालून घ्यायचं. पण लाल तिखट अशा स्टेजला घालायचं की तुमची भाजी झाली याची खात्री तुम्हाला झाली की मगच लाल तिखट घाला, नाहीतर लाल तिखटाचा खाट उडतो. आणि ही थोडीशी घालून घेतली आहे हळद. हळद पावडर फोडणीतच जास्ती घालायची, कारण हळद वरून घातली तर थोडासा हळदट वास येतो. पण ही भाजी हळद जिरा पावडर याच्यावर आहे परतलेली कारली, त्यासाठी आत्ता ती घालून घ्यायची आहे. आता गॅस बारीक ठेवायचा आहे, झाकण ठेवायचं नाही आहे. आणि ही एक 10 मिनटं, 7 ते 10 मिनटं अशीच भाजी ठेवायची, भाजी छान होऊन जाईल. हे पहा, आपली भाजी तयार झालेली आहे. आता ही थोडीशी जर कोरडी वाटली तुम्हाला तर ह्याच्यात तेल घातलं तरी पण चालून जातं. मी थोडंसं तेल आत्ता तुमच्यासमोर घालून घेणार आहे. तेल मुळात म्हणूनच जास्ती घालायचं, पण आपल्याला तेलाचा अंदाज येत नाही. हे पहा, एवढंच घालत आहे, अगदी थोडं घालून घेतलं आहे. अशा पद्धतीने बनली आपली परतलेली कारली. आता मी ह्याच्यात बिया ठेवल्या आहेत, त्या कोळ्या बिया आहेत म्हणून ठेवल्या आहेत. जर तुम्हाला बिया नको असतील तर तुम्ही बिया ह्यातल्या काढू शकता. हे पहा, आपली परतलेली कारली तयार झालेली आहे. आता ही मी काढून घेणार नाही आहे, अशीच तुम्हाला दाखवत आहे. ही पहा, ही परतलेली कारली अवश्य घरी करून पहा आणि गरम गरम भाताबरोबर हे कारलं अवश्य खाऊन पहा. एकदम चवदार रुचकर हे कारलं लागतं. ही रेसिपी, हा पदार्थ अश्विनीने बनवलेला आहे. हा कुठल्याही पुस्तकात तुम्हाला सापडणार नाही. तेव्हा फक्त चॅनलला येऊन हे परतलेलं कारलं बघून कारलं अवश्य करा.
हे कारलं जर का तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.